हाय फ्रेंड्स, मी वर्षा. अर्धवट व्हिडिओ दाखवतोय त्यासाठी पहिले सॉरी. सर्वात अगोदर कढाईमध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि आपले सुके मसाले, चटपट मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर आणि हळद पावडर ॲड केलेलं होतं. आणि त्यानंतर आपला कांदा, खोबरं, तीळ, खसखस हा मसाला भाजून तयार केला होता. चवीनुसार मीठ ॲड केलं आणि नंतर पालक जी मी मिक्सर करून तेलामध्ये छान परतवून घेतली होती ती ॲड केली. छानपैकी सगळं तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतर फ्राय केलेलं पनीर त्यात ॲड केलं, गरजेनुसार पाणी टाकलं आणि मस्तपैकी भाजीला असं मस्त 15 मिनटं उकळवून घेतलं. खळखळ उकळवून भाजी आपली तयार झाली. त्यासोबत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता अशी मस्त सुंदर अशी भाजी, तरीदार भाजी आपली तयार झाली. अशी भाजी बघण्यासाठी मला नक्की कमेंट करणार, मी याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत. आणि नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आपली भाजी बघा मस्त खळखळ कशी उकळतीये आणि ह्या भाजीची टेस्ट म्हणजे एक नंबर अशी झाली होती. तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघू शकता मस्त अशी तरी कशी मस्त दिसते ना, अशी मस्त भाजी झाली होती ना. आहा, मस्त असं सगळं घरभर सुगंध पसरलं होतं. मस्त तरीदार भाजी आपली तयार झाली. यासोबतच मी थोडंसं स्वीटसुद्धा बनवलं होतं, ते की म्हणजे आपल्या गव्हाच्या पिठाचं आणि गुळाचं. याला आमच्याकडे गुलगुले म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.